हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की असा एक छान उपाय आपण घेऊन आलेले आहेत. आज आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशीच्या तुम्हा सगळ्यांना माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला पैशापेक्षाही मौल्यवान असं धन लाभो, ते म्हणजे धन आपलं आरोग्य, सुख, शांती, समृद्धी तुमच्या घरामध्ये नांदो, हीच आपण स्वामीचरणी, माता लक्ष्मीच्या चरणी, आपल्या धन्वंतरी देवताच्या चरणी आपण प्रार्थना करूया. व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे शनिवार आणि त्याचबरोबर धन्वंतरी देवताची आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. धन्वंतरी देवता हे विष्णू भगवानाचे अवतार आहेत आणि आरोग्याचे देवता असल्यामुळे त्यांची सेवा आपल्याला त्यांची करायची आहे, पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. आणि हो, आपलं आरोग्य खूप महत्त्वाचं आहे बरं का, कारण की पैसा आपल्या घरामध्ये कितीही असू द्या, जर आपलं आरोग्य चांगलं नसेल तर पैसाही आपला कामी पडणार नाही. एखाद्या जर हॉस्पिटलमध्ये आपण जर ॲडमिट असलो, तिथं कितीही पैसा लावा, जर आपले जे सेवा म्हणजे आपली जी प्रॉपर्टी जी आपण कमवली आहे, आपल्या जे सेवा वगैरे करून, व्रत वगैरे करून जर ती प्रॉपर्टीच आपल्यासोबत जर नसली तर आपलं पैसा काहीच कामाचा नाही. मग आपल्याला अशीच प्रॉपर्टी आपल्याला कमवायची आहे. आपल्या जीवनामध्ये आपलं कर्म चांगलं करायचं आहे. कर्म, सेवा, व्रत, वैकल्य, नामस्मरण आपल्यासोबत ठेवायचं आहे. त्याचबरोबर पैसा जरी थोडा असला, ही जर प्रॉपर्टी असली तर आपण कोणत्याही संकटातून मुक्त होऊ शकतो. तर चला पाहूया आपण उपाय काय आहे. उपाय अगदी साधा, सोपा, सरळ उपाय आहे, छोटा उपाय आहे, पण ते उपाय आपल्या पैसा, सोनं, नाणी याच्यापेक्षाही मोठा मौल्यवान असा हा उपाय आहे. हा उपाय नक्कीच ताई दादांनो, तुम्ही हा उपाय नक्कीच तुमच्या घरामध्ये आज शनिवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तर उपाय असा आहे की पिंपळाच्या झाडापाशी आपल्याला जायचं आहे. त्यांना आज संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही जाऊ शकता, पण प्रदोषकाळी दिवस मावळल्यावर जाऊ नका, सूर्यास्ताच्या नंतर जाऊ नका. त्याच्या अगोदर आपल्याला जायचं. सूर्यास्ताच्या नंतर जर गेला तर आपण दिवा फक्त प्रज्वलित करू शकतो, पण आपल्याला पानं तोडायचे असतात. मग तिथं जायचं आहे, 3 फेऱ्या घ्यायच्या आहेत, थोडंसं जल अर्पण करायचं आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे. कारण पिंपळाच्या झाडामध्ये आपले त्रिदेव पण असतात आणि अनेक देवदेवता वास करत असतात. त्याचबरोबर आपली माता लक्ष्मी, श्री नारायण भगवान, विष्णू भगवान असतात. मग त्यांची बी पूजा आज करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण धन्वंतरी देवता हे आपले विष्णू भगवानांचेच अवतार आहेत. म्हणून मग तिथं जायचं आहे. पिंपळाच्या झाडाचं एक पान आपल्याला तोडायचं आहे किंवा जर खाली पडलेलं असेल तरी चालेल. मग तिथलं पान आपल्याला स्वच्छ धुवून आपल्या घरी आणायचं आहे. त्याच्यावर आपल्याला फक्त गंधाने किंवा कुंकवाने तुम्ही श्री लिहायचं आहे. श्री लिहिल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या धन्वंतरी देवता समोर तुम्ही जे पैसे तुम्ही पुंजलेले आहात आणि पैसे आपल्याला एवढेच पैसे ठेवायचे आहेत की आपण जे खर्च आपल्याला वर्षभर करायचे नाहीत. उगाच तुम्ही मोठमोठे बंडल पैसे वगैरे ठेवता आणि पुन्हा खर्च करता तर ती लक्ष्मी आपली त्या पैशाबरोबर निघून जाणार आहे. म्हणून आपल्याला थोडेच पैसे आपल्याला ठेवायचे आहेत. ते पैसे आपल्या ह्या पिंपळाच्या पानाबरोबर आपल्या तिजोरीमध्ये एक वर्षभर आपल्याला त्याची पूजा करायची आहे. पुढची धन्वंतरी येईपर्यंत आपल्याला तसंच ठेवायचं आहे. त्याने आज काय होणार आहे, आपल्या घरामध्ये सुख, शांती, आरोग्य आणि पिंपळाचं झाड हे असं एक स्थान आहे, त्या पिंपळाच्या झाडामध्ये अनेक देवदेवताचं निवास असते. म्हणून आपल्याला सर्व देवतांचा एक रूपात एकाच सेवेमध्ये आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. आणि शनिवारचा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे, नक्कीच करून बघा आणि तुम्हाला काय अनुभव येईल मला नक्कीच शेअर करा. तर तुम्हाला हा उपाय कसा वाटला, सांगण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घेऊन आपल्या ह्या चॅनलला मदत करायची आहे. आणि संध्याकाळी आपण ठीक 6:30 वाजता आपल्या घरातली लक्ष्मी अलक्ष्मी कशी काढायची आहे, आपल्या अलक्ष्मीचं निरासन आपल्याला कसं घरातून करायचं आहे ते उपाय आपण घेऊन येणार आहोत. आणि त्याचबरोबर आपल्या लक्ष्मीसमोर आपल्याला पैसे किती ठेवायचे आहेत लक्ष्मीपूजनामध्ये, त्या पैशाचं आपल्याला काय करायचं आहे ते पण माहिती आपण शेअर करणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच सांगा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाय बाय सगळ्यांना.